हे गाईज, Arohi Rani YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सगळं स्वागत आहे. काय चालू आहे पिलू?
बॅग भर ट्युशन आहे ह्याच्यामध्ये
ट्युशनची बॅग भरणं चालू आहे आणि शब्दपाठ करत बसली होती. आता कसं करणार आहे?
काय
म्हणजे इंग्लिशच्या ट्युशनला जाताना लीडर हातात घेऊन जायचं का? हम्म? आणि नंतर मॅथचं कसं करणार?
ते बी तसंच.
म्हणजे रस्त्याने जाता जाता पाठ करायचं म्हणे, म्हणजे फास्ट होतंय. मग आता सध्या झालंय पाठ, फक्त रिव्हिजन करायचं बाकी आहे.
मॅथ सायन्स.
ओ, सायन्सचा पेपर, वा भारीच. हं, काय केलं नाही?
चांगलं अक्षर नाही काढला होता, कारण मला असं वाटत होतं की टाईम जाईल, टाईम जाईल, टाईम.
टाईम असतो, अक्षर चांगलंच काढायचं असतं पेपरमध्ये.
एक तास होता फक्त.
मग एक तास भरपूर झाला की वीस मार्काला. प्रॅक्टिस न होते, जाऊ दे. सुरुवातीला छान पडलेत मार्क. हं? छान क्युटी पाय. तसं तर मला हिनं कालच सांगितले होते एवढे मार्क पडलेत म्हणून, पण पेपर आत्ता दाखवले. चल, हे बॅगमध्ये ठेव आणि ह्याला ना ते तुझ्या फाईलमध्ये घालून ठेव.
हम्म, सरांना उद्या जायचंय.
ओके, ठीक आहे.
तुझी इथे साईन पाहिजे.
अगं, आजचा व्हिडिओ कशाचा हे तर सांग.
आजचा व्हिडिओ माझ्या ड्रॉइंग.
आरोहीच्या खूप सगळ्या ड्रॉइंग्स आहेत. अं, <laughs> आरोहीच्या खूप सगळ्या ड्रॉइंग्स वगैरे आहेत. तर अं, तिला लहानपणापासूनच असं ना ड्रॉइंगची वगैरे खूप आवड आहे. तर ते सगळे ड्रॉइंग्स तिनं असं म्हणजे जमा करून ठेवलेले आहे. काही ह्याच्यावर डेट वगैरे असं टाकलेले आहेत. मी तिला नेहमी सांगायचं, ड्रॉइंग काढल्यानंतर खाली डेट वगैरे टाकत जा, पण ती कधी टाकायची तर कधी नाही. तर एवढ्या मोठ्या ड्रॉइंग्स आहेत. अं, त्याच्यातल्या काही ड्रॉइंग्स म्हणजे आहेत इथं सध्या, बाकीच्या तिने इकडे तिकडे असंच टाकून दिलेले आहे. तेही मी जमा करून ठेवलेले आहेत म्हणून आहेत. तू का ठेवत नाहीस ग? म्हणजे पसारा असा करून ठेवते ना, ती उचलतच नाही, पुन्हा तिला लक्षातच राहत नाही. ते इकडं तिकडं बऱ्याचदा खूपदा इकडे तिकडे पडलेले होते. ते सगळे मीच जमा करू करू ठेवलेले आहेत. एवढे आहेत आता सध्याला, बाकीचे आणखीन भेटतील तसं तुम्हाला दाखवत जाईल. तर अं, चला तर मग आता आरोहीचे आपण ड्रॉइंग्स वगैरे बघूयात. टॅन टडान. असं इकडून दाखव ना मला म्हणजे.
हे जे आहे ते पण माझ्या लहानपणीचे आहे आणि हे पण
बॅक साईडला हे काय पतंग, ढग, पान.
लहानपणीचं आहे.
म्हणजे काही ड्रॉइंग्स आहेत चांगल्या, काही कशा.
जी जी घाण आहेत ना ती ही बी लहान.
काय नसतंय लहान घाण छान काही नसतंय. हेच खूप छान आहेत माहिती आहे का?
थांब, काय पण नाही. काय हसलं.
हे काय असला प्रकार? खूप म्हणजे बऱ्याच दिवसानंतर ना आम्ही बघतोय खरं तर हे, कारण पसारा आवरताना हे सगळं भेटलेलं होतं. हे आई आहे का तुझी? आ?
मी लहान असताना काढलेलं होतं.
काही काही ह्याच्यामध्ये आहेत बऱ्यापैकी, पण हे तिला ना काय बोलतात गेला पॉपेट घेतलेलं होतं तेव्हा काढलेलं आहे तिने.
पॉपेट.
कसं म्हणजे व्हिडिओ किंवा फोटो वगैरे काढून ठेवलं ना आठवणीत असतात सगळ्या गोष्टी, म्हणून मग म्हणलं चला नंतर इकडे तिकडे पसाऱ्यामध्ये जाण्यापेक्षा आपण छानपैकी एक व्हिडिओ बनवावं आणि छान हे तुमच्यासोबत पण शेअर करावं, जेणेकरून आरोहीना मोठी झाल्यानंतर तिला असं छान बघता वगैरे येईल.
मला काय
ओ वाव, माझ्या बड्डेचं केलेलं आहे.
कधी आहे ग?
कधी केलीस काय माहिती, डेटच टाकला नाही. स्वच्छतेचं हे, झाडे लावा झाडे जगवा, आहे का नाही? मस्तच. म्हणजे हे दुःखी असलेली पृथ्वी आहे आणि हे हॅप्पी असलेली पृथ्वी आहे. छानच ग, क्युटो, किती गोड आहेस ग तू.
एक मी हे दाखवते. वन टू अँड थ्री
तसं नाही तर हो, किती भारी. कसं डोकं चालतंय ना लहान मुलांचं. इकडं पण काहीतरी चालू होतं, अर्ध्यातच बंद पडलं हे.
असं ठेवायचं. मी दाखवते ना. ही आहे माझ्या ड्रॉइंग, माझ्या लहानपणीच्या.
हे सगळेच तुझेच आहेत ना? तुम्ही म्हणजे ना शेवटपर्यंत बघा, म्हणजे ना तुम्हाला त्या सगळ्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट येईल. कारण ना हे सुरुवातीला लहान असतानापासूनचे आहेत, स्टार्टिंगला वाटणार ए काय आहेत ही असे ड्रॉइंग्स असतात का कुठं असं वाटेल, पण नंतर ना म्हणजे पूर्ण बघा ड्रॉइंग, म्हणजे किती क्रिएटिव्हिटी आहे हिच्या अंगामध्ये, म्हणजे वाव.
दुसरा एक कृष्णा ह्याच्याहून छान काढलेला आहे.
दाखवते ते ते ओके.
ही जी ड्रॉइंग आहे का शैलजा दिदी आणि मी काढलो होतो गावाकडे असताना.
फिश, वाव. हे इमोजीज आहेत का असे? इथं हे गेलं ना, हे काय चित्त आहे का मांजर आहे? जे समजायचं ते तुम्ही समजा. ए वाव, किती गोड ना. हे बड्डेचा केक का? हे दुकानामध्ये बसून काढलेलं आहे ना हे, तेव्हा आपलं दुकान तिकडं होतं बघ त्यावेळेस. <laughs> कोणही असलं. जोकर बघा, रिअलवाला वाटतोय जोकर. भारीच. पलटा. वाव, किती सुंदर रिअल घर वाटतं ना हे सगळं असं. खरं खरं स्वप्नाच्या दुनियात गेल्यासारखं वाटायला. इतके सुंदर सुंदर ड्रॉइंग्स आहेत ना.
ही मी आपल्या दुकाना दुकानातली बघून काढली होती, पण मला ते जमलं
हे दुकान आहे का हे आपलं? हे अगोदर दुकानामध्ये बसून केलेलं आहे. हे आता पार्लर आहे सध्याला, पण अगोदर ना कपड्याचं वगैरे पण दुकान होतं. ते कपडे आता बंद केलं. हॅपी बर्थडे आरोही. इकडून आहे हे असं.
नाही.
तिचं काही ना काही पहिलं पण असं ना चालूच असायचं. वाव, किती सुंदर आहे खरं तर. असं खरं खरं जे ड्रॉइंग वाटेल. हे काय गुड आहे का? इथलं डी कट झाले वाटतं. स्वतः स्वतःच करायचं का हे असं कारनामे? छान, सुपर. हे थंबनेलला लावूयात ही वाली ड्रॉइंग.
कशाला
थंबनेल,
थंबनेल?
हां, ते व्हिडिओचं थंबनेल नसते का? हो हो का? हे बघा, अशी क्रिएटिव्हिटी आहे. कसं वाटतं तुला हे सगळं बघून?
किती वाजले पहिले मला सांगतो.
आहे टाईम आणखी
बघू दे मला मोबाईलमध्ये पहिले.
पंधरा मिनिट आहेत आणखी, तोपर्यंत आपलं होतं.
लय आहे का तू दाखव नंतर.
थांब, स्कूलमध्ये काढून नेलेलं ना हे सगळं वापस हे मध्येच. हे काही कंपोस्ट आहे ना? हे डॉगीच, इतकं डॉगचं तर क्रेज आहे, डॉग इतके आवडतात.
थांब थांब, मी सांगतो कसं आहे ते, कसं असतं. बॉक्समध्ये ना आला केक बाहेर.
ओ, गिफ्ट का हे? छान.
हे बघा, हे कृष्ण
हां, हे नंतर ना प्रॅक्टिस करून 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 मग नंतर हे असा कृष्णा केलेलं. छान. पांडा. हे कासव आहे का? कसं आहे? इकडून ससा दिसतोय, इथून कासव दिसायला आहे. काय आहे नेमकं?
शाळेतला एक
ससा आहे होय.
खेळण्याचा टॉय नसतात.
ससा. हे सूर्यचंद्र तारे काय आहे? चांदू मामा चांदण्या. <laughs> कसली ड्रॉइंग केलंय. Happy birthday mother. अशा खूप लहान असताना इतके छान छान ग्रीटिंग्स वगैरे बनवायचे ना ते. वाव, thank you बाबू. आणि बाकीचे असंच असतील इकडे तिकडं ग्रीटिंग्स वेगळे जमा करून ठेवलेलं आहे मी. का आरोही सॅड आहे की इथं आई आणि आरोही. आता अशी दिली. हर हर महादेव. कॅरम असं. वाव. हो, तुझा मी ड्रॉइंग दाखवते सगळं.
बाय पिलू, ट्युशन आल्यास भेट. बाय
तर आता मी ट्युशनला जात आहे, तोपर्यंत मी तुम्हाला ड्रॉइंग दाखवेलच. तर मी आल्यानंतर तुम्हाला भेटते. Bye bye.
Bye बाबू. वापस हॅपी बर्थडे आहे. प्रत्येक ह्याला ना माझ्या बर्थडेला तिनं अशी ग्रेटिंग्स वगैरे बनवते. भारीच. हां, हिचं हे टाइम टेबल, टाइम टेबलचा पण ब्लॉग आहे बरं का आपल्या चॅनलला, ते पण बघून घ्या तुम्ही. आणि असं प्रॅक्टिस करून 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 इतकं छान छान असं बनवायला शिकली आहे बरं तिनं. जोपर्यंत परफेक्ट येत नाही तोपर्यंत ती प्रॅक्टिस करत असते. ते कुठलं तरी कार्टून बघत होती, हँग्री का अँग्री, त्याच्यामधलं आहे हे. हे पण माझ्या बड्डेला केलेलं आहे तिनं. इतकी क्रिएटिव्ह आहे ना तिला, असं म्हणजे काही ना काही असं करायला खूप आवडतं. रोट वापस ते तोच पांडा आहे, ते प्रॅक्टिस करून करून पुन्हा हे अशा पद्धतीनं काढलेलं. मोबाईलवर बघूनच केलेलं आहे खरं तर हे सगळं. आणि हे असंच काढलेलं आहे काहीतरी. जल है तो जीवन है. बापरे, आणखीन खूप आहेत. असं कसं म्हणजे वही असल्यानंतर ना व्यवस्थित असं पलटून तरी हे करता येतं ना. ते सगळे एक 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 पेज झाले तर त्याच्यामुळे नारळाचं झाड म्हणजे असं पाणी, हे कॅक्टस भारीच. मार्क पण आपल्या आपणच दिले बरं का, शंभरपैकी शंभर म्हणून. वा, असं म्हणा तर ह्याच्यामध्ये एवढं काही खास नाहीच आहे. काही गोष्टी पूर्ण करायच्या अशा अर्ध्या अर्धच ठेवून पण दिलेल्या आहेत तिने. लहान मुलांचं कसं असतं, नको असलं की. ए वाव, किती गोड. हे तुम्हाला माहितीच नाही केव्हा काढलेलं आहे. छानच. वाव, हे खरंच मला नाही माहिती केव्हा काढले, आत्ता आत्ताच काढलेलं दिसायला हे पण. मस्तच हं, किती गोड दिसतोय महादेव, कृष्णाची बासुरी, छानच, मस्तच.
मला खूप आवडलं, मला खरंच माहिती नव्हतं हे तिनं काढलेलं आहे. अच्छा, हे तर नवीन ड्रॉइंग आहे, नवीन ड्रॉइंग बुक आहे, ह्याच्यावरती तिनं हे सगळं म्हणजे काढलेलं आहे. मला हे लक्षात नाही आहे, मिक्स केलं मी जुन्यामध्ये. हे काही म्हशीचं तोंड आहे की काय? हे नारळ, हे पांडा आहे वाटतं बहुतेक, काढू वाटला नाही तर गिरगुटा करून टाकले. <laughs> काय भारी ना करत झालं आता. टन टन, कसलं भारी आहे म्हणजे बघा ना, म्हणजे किती सुंदर वाटेल. हे पण असं मोबाईलमध्ये बघूनच काढलेलं आहे, पण ते काढायला पण म्हणजे एवढं कसं ते डोकं चाललं असेल, किती ते सुंदर. म्हणजे मी काहीतरी असे कामात वगैरे असले ना, तिचं हे असं चालू असतं. डिटेल्स कसले सुंदर केले, म्हणजे पूर्ण एक एक हे असं. वा, ग्रेट. असं खरोखर इथं असल्यासारखं वाटायला, इतकी सुंदर ड्रॉइंग केली आहे. ब्युटिफुल. काय झालं
काय ट्युशन
मग?
लय जवळ गेलं आमचं ट्युशन, मम्मी शाळेत गेलं.
अच्छा, तर अशा पद्धतीने हे सगळे आरोहीचे असे ड्रॉइंग्स वगैरे होते, लहान असतानापासूनचे जमा करून ठेवलेले आहेत हे सगळे ड्रॉइंग्स. आणि चला तर मग आता यापैकी जे म्हणजे चांगले आहेत, जे की खरंच आठवणीत ठेवण्यासारखे आहेत, कोण आलंय का, तर जे की खरंच आठवणीत ठेवण्यासारखे आहेत आणि तिला म्हणजे नंतर मोठं झाल्यानंतर बघितल्यास छान वाटेल असे ड्रॉइंग्स मी बाजूला काढून ठेवते आणि बाकीचे बाजूला काढते, कारण विनाकारणचे पण खूप झालेले आहे त्याच्यामध्ये. तर आजचा व्हिडिओ असा होता, तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.